दुपारची वेळ झाली हो, कसलं ऊन लाग झाले, असलं ऊन झालंय.
चल.
आणि आमच्या ह्यांचं चालतंय भावनगरला, त्याच्या काय होतंय, होतंय का नाही चालू? स्टँड काढा. गाडीचं तर लय वाटोळ झालंय. आज लय काय काय आहे जेवायला. चला, आज उशीर पण झालाय जेवायला. काय मला ह्याच्यात भाजी, भाकरी, चपाती, भाजी, कढी, भात. इकडे दूध तापतंय.
वडी.
नंतर न शेवग्याची शेंग आहे थोडी रातची,
दही आहे.
दही हाय.
खा, काय खायचं ते.
या सगळेजण जेवण करायला मस्तपैकी. तू काय शिमग्याच्या होय आता?
महिना चालू व्हायला तर सुरू होत.
येतो इथं थोडा खोय ना पाऊस येतो ती.
ते वादळ कुठं काय नाही.
नाही करायचा, बघू की आज जा गेल्या बघू फोन करून. आता कसा घेतोय, कसं किती पैसे घेतोय किती नाही विचारून हे करून लावू.
हम्म.
पिशव्या ही गोळा करावं लागत्या. चाललंय सगळं नियोजन.
धुयाचं येते का?
आज जास्तच काम आहे. आज लय काय काय करायचंय होय आता, हाय ना.
लय.
बापू गेल्यात आमचं दार्या.
हम्म.
बापू कावा गावत्यात काय माहित नाही, आता संध्याकाळपर्यंत गावत्यात. हे व्हिडिओ अक्का या संध्याकाळपर्यंत आहे,
ते गेले तिला उशीर, ते दे तिला उशीर.
त्याच्यामुळं संध्याकाळपर्यंत कुठंतरी गावत्याला थोडं का होईना. हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुम्हाला बापू बघायला मिळते ना, असं मिळणार नाही तर.
फुलाची कशी दे करून.
होय अश्विनी.
हम्म.
आणि अश्विनीची भाजी
हम्म. काल गेलतो की अंधार पडल्या पार.
पार अंधार म्हणजे काय विचारायलाच नको माणसं.
हिरबळ घरी आणि दिव्यान दळण करी.
गाडी नको का घरी आत्या?
हिरबळ दोघी घरी आणि संध्याकाळचं गेले ते दिव्यानी कोथमीर आणायला.
आता ध्यानच नाही, तुम्हीच म्हणला जा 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 जा, पळा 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 पळा.
रानात मरणाच कोथमीर आणि घरी भाजी कोथमीर.
पण तुमच्या ध्यानात यायला पाहिजे होतं ना.
गाडी पोरं आली, ज्यावेळेस पोरं आली त्यावेळेस कामच चालतं. गुरांचं झाडलोट, खाया पाणी झाडून, परत पाणी भरलं
हम्म. बघ की घेऊन.
हम्म.
काय
ज्यावेळेस भाजी करायची त्यावेळेस कोथमीर नाही, मिरच्या नाही.
मिरच्या नाहीत.
म्हणून गेलो पळत पळत आलो घेऊन तुला.
तिथं म्हणलं होतं लावा होतं गेल्या वेळेस सारखी वांग्याची मिरची रोप,
देते आणून.
पण तिथं कच टाकली आता.
हम्म. अजून.
सारून काढायचे, जेवण केलं, झाडून काढलं मस्तपैकी. आता शेण आणलं तर म्हणलं चला घरी एकदा सारवून घेतलं म्हणजे उद्या एकादस असल्यामुळं स्वच्छ थोडंसं. चुलीला पण असा मस्त पोत्यारा दिला होता, चुलीला पोत्यारा दिला. ती आज पुरतीच चांगली पांढरी दिसन, परत हाय अशी काळी होती. सिमिटाची चूल बनवली त्याच्यामुळं. आणि त्याच्यावरती दूध मांडलेले, दूध मांजर सांडतं ना म्हणून ती वरती झाकून ठेवावं लागतं. तर आता अशी दिसते, उद्या कशी दिसते बघा लगेच. तर शेण पण आणले, आता चला घेते सारवून आणि नंतर मोटर चालू करते. तर वाळतंय घर मस्तपैकी. भांडी पुसून काढून घासून मस्तपैकी लावली.
सारून काढल्यावर भारी दिसतं. आता कसं उकंडल्यागत वाटते हाय का नाही? काळं काळं दिसतंय तुम्हाला. तर सारावल्यावर कसं दिसतंय एकदा दाखवते. कुठे गेलता बघा, सारावल्यावर कसं दिसतंय. झालं बाबा सारवून. जाता का चालत? आता गाडी गेली ती घेऊन. आता काय, आता माझ्यात बॅलन्स नाही, बापूला फोन लावाय. चालेल सारवून चला. आता मोटर चालू करायचं नाही.
करशील का उलसक राहील?
करते की आता एक हितली करते आता, आणि मग बघू 3 वाजता लाईटीच्या टायमिंगला. तवर आता हितली मोटर चालू करून भिजावते की. काय झालंय, सरपणाचं वजन आणायचं आता. दोघी दोघी जाऊन पण उपयोग नाही. इतकं ऊन झालंय म्हणजे 1-1.5 वाजली. अजून मला तर डोकं राहायचंय. माझा अवतार आता चाललंय, डोकं सुद्धा नाही विचारलं. जिवलीन तसंच घर सारवून घेतलं आणि म्हणलं आता हातपाय धुवून थोडं डोकं इचराव आणि करा मोटर चालू. 3:30ला लाईट जाते, किती भिजतं. रोजचं 3-4 वापस होत्यात. काल 4 वापस झाले तर आज 4 होत्यात भिजवून. पण भिजवावं तर लागतं. मग का 2 दिवस आमची पाळी असते मोटरची, 2 दिवस आमच्या आबांची असते. 2-2 दिवसाचं हे असतं. आबा म्हणजे ह्यांचं चुलतं. आमच्या विहिरी सामायिक आहेत ना, त्याच्यामुळे. गहू करायला जायचे रानात. बघू आता मशीन आज घावली तर नाही, नाहीतर मग उद्या गहू करून गहू भरून आणायचा आहे. तुम्हाला गेल्यावर तर कळलंच. हे होतं आत्याला सोडवायला गेलं असतं तर आत्या कुठं गेलं ते अश्विनीकडं, ते गेलं निघून भवानीनगरला. अजून ते आल्यावरती बाजार आणायला जायचंय स्कूटीवरती. कपडे वाळले ती, आता कपडे काढून ठेवते. घेतलं केवढे, रोज तेवढंच येतं. रोज एवढं काढायचं, रोज तेवढंच येतं. मोटर चालू करायला आली. कडवा तिकडे भिजवायचं ना. खोक आहे आमचं लय पटांगणात आहे. झाली चालू. ॲटो असल्यामुळे होती चालू. इकडं आमच्या आबाचं कडवाळ आहे आणि इकडं आमचं आहे. हे मोकळं पटांगणातलं रान, हे तळ्यातलं बापूंच्या मामांचं गुरं बांधायला. इथं ऊन सगळ्या पावसाळ्याचं बांधतो ना, असलं ऊन लागतंय पण काही इलाज नाही. चलो पाणी रानात जाईल. तिथं अजून निसाटलं असून, काल पण निसाटलं, लक्षातच नाही ती बांधायची टूप आधी. आलं आलं वाचतंय म्हणजे आलं मागं तर वर निसाटलं हो का इथं. काय खरं नाही बाई. त्याचं बँडच तुटलंय ती वाकडं याला आकाराचं, ते आणावंच लागणार नाही आता, नाहीतर मागच पाणी निघतंय आता. वाप्यात आलं पाणी.
चारच वाप भिजत्या, त्याच्यासाठी रोजच आहे हे कुटाणा. आलं बघू आता ह्याच्यात कुठपर गेलंय बघती, ह्याच्यात मोडते. 4 वाजलेत आता, चाललोय लाकडीला बाजार आणायला. अश्विनी मी चाललोय, परत जायचंय पोरांना आणायला. गाडी लावली चार्जिंगला, ते आलतं दोघं जायचं पण त्यांना झोप काढायचा होय. ही घे गटुडं तू, नाही तर ती घे हळूच. मगाशी मी म्हणलं तर अश्विनी येते, पण काय झालं मगाशी ती गेली पोरांना आणाय आधी. ती म्हणलं आधी पोरांना घेऊन या. 4 वाजता बरोबर निघालो होतो, हाड घरात ठेवून ये. आणि मग पोरांना आणाय गेल्यावर परत ती म्हणली राहून दे मग आता मी नाही येत, जातो की तू. परत मग अण्णा म्हणलं चल मग मी येतो. मग आम्ही जाऊन मस्तपैकी बाजार घेऊन आलो. आता महिन्याचा बाजार एवढा लागतो, हे सगळं नीट ठेवावं लागेल. पण आता गुरांचं झाडून हे राहिले. ज्ञानूला म्हणलं वाटा झाड जाताना सांगून गेली, पण तिने काही झाडला नाही. आणि आत्या जायच्या होत्या आज मंगळवार, कोथमीर ती घेऊन, कोथमीरच आहे नसती, 60 तर पेंड्या काढायच्या होत्या, कारण का तिथं लय लाकडीत खपत नाही. 60च पेंड्या, पण अजून काय आल्या नाही त्या. म्हणल्या होत्या 5:30 वाजता जायचंय. आणि येतात का नाही का अण्णालाच लावावं लागते, अण्णाला आणि दोघाला काय माहिती आता बघू लागते कामाला. ज्ञानू इकडे तू, चल चल लवकर. तरी पोरांना आणूस तर मी तिकडचं सगळं झाडून काढलं, वाटा राहिला होता. आता चला कामाला करूया सुरुवात.
कुठं निघालाय?
बाजारला निघालोय.
काय कोथमीर डायरेक्ट रानातच घ्यायची का?
हा.
हो, आज मंगळवार लाकडी. हा चला.
मग येताना वडापाव बिडापाव काहीतरी आणा.
काय आजीला सांग गाड्या, आजी मालकी नाही.
काय आणायचं होय?
हा ना, आता काहीतरी सगळी मेथी ती
बस तू.
रानातच ठेवली ना काढून.
हा. रानातच
पप्पा आलं इकडून.
काय नाही.
काय नाही.
काय चालली बाजार आणायला कोथमीर वाईट.
हा, चालली बाजार आणाय आईन बाप्पा. हा गेली बा. काय कोथमीर आहे का?
हा, कोथमीर आणि मेथी.
बर. काय आणि माझ्यावर फिरव कमालच झाली गाड्या, खोडते माझं सगळं.
नाही नाही, तुम्हाला दाखवल्याशिवाय व्हिडिओच पडत नाही. आजींची तर आज लाकडीचा बाजार आहे मंगळवारचा, ते तिकडे गेला तो.
तुम्हाला तर दाखवलं मगाशीच. आणि पप्पा गेल्या दाढी कराय.
येतील की. आज मस्तपैकी वांग्याची भाजी चालली, वांग्याची. छान असं वांग्याची भाजी करायची, नंतर भाकरी करायच्या.
उद्या आम्हाला सुट्टी.
उद्या एकादस आहे, खिचडी भिजाय घालायची शाबू. बाजार आणलाय मगाशी, ते तसाच राहिलाय अजून, त्यो भरायचा आहे. ज्ञानेश्वरीला हाका मारून मारून कटाळे, ज्ञानेश्वरी काय येईना. तिला बोलाव तू का इकडं.
ज्ञानो.
ती तेलाची किटली ती पाहिजे होतं करायला, कांद्याला तेल वाटायला. वांग चिरलं आता, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण सगळं टाकते. वांग मस्तपैकी शिजायला घालते आणि मग गाईची धार काढायला जायचं, तर वांग शिजतंय. मग येऊन भाकरी करायच्या. पुरीला भांडी घास म्हणलं तो का तिने भांडी पण नाही घासली, चहा केलेला तो का तशीच आहे ती. आता वाजत आल्यात 8. मग अशी बाजार भर म्हणल्यावर का भर भरला नाही अण्णा?
तू ज्ञानीला म्हणत होती आणि परत ना मग आजीला घेऊन आल्यावर काय भरायला लागलो, मग म्हणले थांबा आता राहून देतो.
कोण म्हणलं?
तूच म्हणली की.
मांजर फोडत ना डाळी ह्या सगळं एकदाच महिन्याचा बाजार असतो, मी एकदाच आणते. 17 वेळा जाया होत नाही काय नाही, नुसतं मग उली उली जाऊन आणायचं. तेलाची किटली घे की तशी करत करत.
बर चला आता.
आता हे सगळं बारीक करावं लागल दाद्या, आणि मग मस्त वांग शिजायला घालायचं. कांदा तर तळला, आता कांदा बारीक करावा लागल, शेंगदाणा बारीक करावं लागते. आणि आली का नाही ती?
हा येते.
हा.
आलो बोलवून येते थांब.
येते का? तिला म्हणावं चल की बाई, कधी व्हायचा स्वयंपाक? आजी पार बाजारावर येईन तरी व्हायचं नाही आपलं. हम्म.
हम्म. आजीला सांगितलं वडापाव ना काय माहिती आणते का नाही.
कोणी?
भेळ काय तर समोसा असा आणाय पाहिजे.
कोणी सांगितलंय तू का?
मीच हा.
होय, काय माहिती बाबा मला. मी तिकडं झाडझूड करीत होती, काय नाही काय सारखं काम असतं. परत आणि सगळ्या ताई साहेबांना वाटतं की रेशमाला काय काम असतं, सासू पण दोन टाइम स्वयंपाक करून घेते, पण इथं सगळं करायचं म्हणल्यावर किती गडबड होती.
थांबा, बापूंचा फोन आला, एक मिनिट.
बारीक करावं लागेल की झालं तर तेल संपलं.
डब्यात नाही का?
तिकडं डबा आहे आता. आज काय घर नाही, आज लय पळापळी या. परत माणसं म्हणणार हा आता आज कसं होतंय हिला, सासू नसली की आज कसं होतंय. आता काय सांगायचंय कसं होतंय. होय दाद्या.
हम्म.
अगे ज्ञानू इकडे या की. नाही काय म्हणलं मग लगेच लाडाला ते काय
पप्पानी मला पासवर्ड सांगितला. त्या दिवशी लग्नाला जाताना मी घरी होतो म्हणून मला सांगितलं का मी त्यांना सांगितलं नाही. त्यांनी कसं ऐकलं मला सांगताना त्यांनी ऐकला. ते आता लॅपटॉप फोनच उठा नाही तर आले त्याला घेऊन पल्लीकडून.
नाही बरं.
ह्या घरात डबा ठेवला ते उंदर.
तिकडं होता.
तसं आता मांजरामुळे नाही येत होय.
नाही तर आहे नाही तीच म्हणजे तशी, पण ते काय होतंय एखादा कुठं आला तर मग हे होतं ना त्याच्यामुळं.
हम्म. टाकली भाजी, आता फक्त भाकरी करायची होय.
आता भांडी घासते, धार काढून येते आता. भांडी घासून आणि मग भाकरी करते.
बर.
म्हणजे भाकरी करत करत जेवताल तर आजीन बापू पण येते. अजून कुत्री
हा येते ना आता टाइम. बर बाय सगळ्यांना.
कुत्री पण नाही सोडायची राहिली अजून. सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री. काहीतरी कमेंट लाईक छान छान होय यांना.
हम्म.
आणि सकाळपासून ज्यांनी ज्यांनी आका व्हिडिओ बघितला त्यांनाच कळणार आहे काय काय मध्ये आधी काय झालंय.